जीमेल बंद होण्याची अफवा पसरलेली आहे आणि या व्हायरल अफवांचा धुमाकूळ सध्या दिसतोय आणि या सगळ्यावरती गुगलनं आता स्पष्टीकरण दिलंय. जीमेल होता, आहे आणि राहणारच असं गुगलनं म्हटलंय. एक्स सोशल मीडियातील पोस्टमुळे ही व्हायरल पोस्ट झाली होती आणि त्यामुळे ही अफवा पसरली. एक एक्स पोस्ट ही सोशल मीडियावरती टाकण्यात आली आणि यानंतर ही अफवा पसरलेली आहे. दोन हजार चोवीसच्या शेवटी google जीमेल बंद करणार अशी अफवा पसरवण्यात आली. मात्र गुगलनं या सगळ्यानंतर आता स्पष्टीकरण दिल्याचं कळतंय. जीमेल कायम राहणार असल्याचं आणि एक्स पोस्टच्या माध्यमातून केवळ अफवा पसरवल्या जात आहेत असं स्पष्टीकरण आता गुगलनं दिलंय. निखिल चव्हाण आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. निखिल, काय नेमकी ही एक्स पोस्ट होती? व्हायरल अफवांचा धुमाकूळ सध्या दिसतोय, जीमेल बंद होईल अशी अफवा पसरली आहे.
नक्कीच यामिनी, सोशल मीडियामध्ये पाहायचं झालं तर google गुगलवरील जीमेल आहे ते बंद होण्याच्या चर्चा आहेत त्या सर्वत्र ठिकाणी आहेत, त्या सुरू होत्या. परंतु ह्या संपूर्णपणे ज्या गोष्टी आहेत तर त्याला गुगलने आता उत्तर दिलेलं आहे. एक्सपोस्ट करून देखील सांगितलेलं आहे की अशा प्रकारचं कोणतेही जे जीमेल आहे ते बंद होणार नाही आहे, कारण मोठ्या प्रमाणात जीमेलचा वापर हा भारतामध्ये असेल किंवा भारताच्या बाहेर आहे तो केला जातो, परंतु भारतातून जीमेल जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली होती, परंतु या संपूर्णपणे गोष्टींना कोणताही दुजोरा दिलेला गेलेला नाहीये. यासाठी सांगण्यात आलेलं होतं की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून हे संपूर्णपणे बंद होईल, परंतु अद्यापपर्यंत गुगलने अशी कोणतीच माहिती आहे ती या ठिकाणी स्पष्ट केलेली म्हणजे ती खरी असल्याची या, या ठिकाणी म्हटलेली नाहीये. त्यामुळे जे कोणी जी, जीमेल आहेत ते वापरत आहेत, ज्या मोठ्या संख्येने जीमेल हे भारतामध्ये वापरलं जातं त्यांना तुर्तास तरी या ठिकाणी दिलासा आहे, कारण मोठ्या प्रमाणात कामं आहेत ती देखील जीमेलवरती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि अनेक वर्षापासून google आहे हे भारत असेल भारताच्या बाहेर असेल हे कार्यरत असतं आणि त्याच्यावरती देखील मोठ्या प्रमाणात कामं आहेत, ती कंपनी असतील प्रायव्हेट सेक्टर असतील त्यांची ह्या ठिकाणी सुरू असतात. त्यामुळे सध्या तरी ह्या संपूर्णपणे गोष्टीला आहे तो ह्या कंपनीच्या माध्यमातून गुगलच्या माध्यमातून दुजोरा गेलेला नाहीये. ह्या संपूर्णपणे फेक गोष्टी असल्याचं म्हटलं गेलेलं आहे आणि व्हायरल गोष्टींमधून या संपूर्णपणे गोष्टी पुढे आल्याचं ह्या ठिकाणी स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे कोणी वापर जीमेलचा करतायत, गुगलचा करतायत, त्यामुळे त्यांना आता चिंता करण्याची ह्या ठिकाणी कुठलीही गोष्ट आहे ती करावी लागणार नाहीये. google आहे, जीमेल आहे ते तुर्तास तरी आता या ठिकाणी भारतामध्ये आणि भारताच्या बाहेर देखील सुरू राहणार आहे. यामिनी,
अगदी निखिल, खरं तर एक्स पोस्टच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या अफवा पसरवल्या जातात असं आता या सगळ्यानंतर स्पष्ट होताना दिसतंय. कोणी केल्यात नेमक्या या एक्स पोस्ट याबद्दलची काही माहिती मिळू शकली आहे का? कधीची आहे साधारणतः ही घटना?
अ, नक्कीच काही दिवसापूर्वी अशा प्रकारच्या ज्या एक्सपोस्ट आहेत त्या वेगवेगळ्या माध्यमातून आहेत त्या केल्या गेलेल्या होत्या.
हम्म.
अ, ह्या ठिकाणी गुगलची एक बैठक देखील झालेली होती. त्या बैठकीमध्ये अनेक चर्चा आहेत त्या म्हणजे google कशा प्रकारे या ठिकाणी कार्यान्वित होईल, त्यापुढे कशा प्रकारे जीमेलमध्ये देखील सुधारणा करता येईल या संदर्भात या संपूर्णपणे बैठका होत्या. परंतु बैठकीचा सूर कुठेतरी अशा प-, अशा माध्यमातून आहेत त्या फेक गोष्टींच्या माध्यमातून पुढे येताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि याच ज्या अफवा आहेत त्याच्यामुळे कुठेतरी संभ्रम निर्माण केला गेल्याचा देखील प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय.
हम्म. हम्म.
त्यामुळे गुगलने देखील आता स्पष्टीकरण दिलेलं आहे की जीमेल कुठेही जाणार नाहीये, हे भारतामध्येच राहणार आहे आणि या माध्यमातून जे वापर करतात त्यांना आतापर्यंत तरी दिलासा आहे, कारण अशा गोष्टी आहेत त्याचा दुजोरा अजूनपर्यंत गुगलने दिलेला नाहीये.
हो, ठीक आहे, अगदी निखिल.
यामिनी.